नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण भूमी ऍग्रो पेटी जेव्हा यंत्र विकत घेतो तर त्या यंत्राबरोबर एक बॅग येते, ही अशी ही अशी बॅग येते. तर मित्रांनो, या बॅगमध्ये काय काय येतं? तर मित्रांनो, ह्या बॅगमध्ये साधारणतः एक आठ नऊ प्रकारचे रोटर येतात. रोटर म्हणजे विविध भागामध्ये रोटर म्हणत असेल, कुणी त्याला चकती म्हणत असेल, कुणी त्याला फिरकी म्हणत असेल. तर मित्रांनो, तर त्या त्याचा उपयोग आपण कोणत्या पिकासाठी कोणत्या रोटरचा करायचा या विषयात माहिती घेऊया. तर मित्रांनो, सर्वसाधारणतः आपण हे या बॅगमध्ये जे काही रोटर येतात त्याच्यामध्ये साधारणतः नऊ प्रकारचे रोटर येतात. तर त्याच्यामध्ये आपण रोटरच्या नंबरवारी, रोटरच्या उपयुक्ततेनुसार आणि त्याच्या खाचा किती याबद्दल माहिती घेऊया. तर मित्रांनो, हे दोन नंबरचं रोटर आहे, हे दोन नंबरचं रोटर, याचा उपयोग तुम्ही साधारणतः खत आणि लसूण या दोन गोष्टीसाठी करू शकता. आणि याला ज्या काही खाचा येतात, खाचा म्हणजे ह्या खाचा, या येतात दहा खाचा, या खाचानी बी किंवा खत उचलण्याचं काम करतं. तर याचा खताचा स्पीड वगैरे जादा कमी हा सगळा जो काय गेअरवर अवलंबून असतो. आपण गेअर विषय माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा आहे हा तीन नंबर. तर तीन नंबरच्या रोटरचा उपयोग तुम्ही साधारणतः खत आणि लसूणसाठी करू शकता, सॉरी खत आणि जनावरांची मक्यासाठी करू शकतात. तर मित्रांनो, आता चार नंबरचा रोटर आहे, हे बघू शकता तुम्ही, कंपनीचं चार नंबरचा रोटर आहे आणि याचा उपयोग तुम्ही हरभरा आणि भुईमुगसाठी करू शकता. याला खाता दहा येतात, याला खाता दहा येतात. तर मित्रांनो, याचा दहा खातामध्ये तुम्ही याचा हरभरा आणि भुईमुगसाठी उपयोग करू शकता. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपण जाऊया पाच नंबरच्या रोटरकडे. हे आहे पाच नंबरचं रोटर, तुम्ही बघू शकता आणि याचा उपयोग गहू सोयाबीनसाठी करू शकता तुम्ही मित्रांनो. त्याचबरोबर याला पण खाता ज्या येतात त्या दहा येतात. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाचं मक्यासाठी म्हणजे जी काय उत्पन्नाची मका वगैरे असती तर त्याच्यासाठी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं का बीबी पेटी वापरावा का कोंबो वापरावा. तर मित्रांनो, पेटी जरी कोणती वापरली तर तुम्ही त्याला जे रोटर वापरता ते अगदी इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही रोटर कोणतं वापरता त्या हिशोबाने तर तुम्हाला बऱ्याचशा शेतकऱ्यांना जर मका ही दाट पातळ अशा प्रकारे येते तर तुम्हाला जर साधारणतः मक्याची ही उत्पन्नाच्या मक्यासाठी उपयोग करायचा असेल तर यामध्ये रोटर आहे सहा ए मक्यासाठी सहा ए, याला साधारणतः ज्या काही खाचा येतात ह्या खाचा पाच येतात आणि यांनी सहा बी पेक्षा म्हणजे सहा बी हा आहे सहा बी. तर मित्रांनो, सहा ए आणि सहा बी याच्यामध्ये चार चार खाचेचा फरक पडतो. तर ह्या तुम्ही याचा उपयोग करू शकता. जर तुम्हाला दाट करायचे असेल, अंतर कमी कमी अंतरात पडायचे असेल तर हे पाच नंबर वापरू शकतात आणि अंतर वाढवायचं असेल तर हे चार याचं सहा बी वापरू शकतात. तर मित्रांनो, याचबरोबर याचा उपयोग तुम्ही तुरीसाठी पण करू शकतात.
तर मित्रांनो त्याच्यानंतर आपण पुढं अजून जाऊयात रोटर नंबर आठ कर. तर मित्रांनो याच्यामध्ये आठ मध्ये आठ ए, आठ बी आणि स्पेशल आठ असे तीन प्रकारचे रोटर येतात. तर याच्यासाठी हे जे काही आठ न आठ नंबर आहे तर ह्या आठ नंबरचा उपयोग तुम्ही कांद्यासाठी करू शकता, त्याचबरोबर बाजरीसाठी करू शकतात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्याची जी काही साईज आहे, आपण आता याचा उपयोग कसा करायचा तर याविषयी, तर ही साधारणतः जी काही हे खाच आहे तर या खाचीने बरोबर जो काही बियाचा दाणा आहे तो किती याच्यावरती उचलतो हे पण खूप गरजेचं आहे. आणि याच्याबरोबर याच्यात उचलून एक हे पडतो, तर याला साधारणतः याचे खाचे दहा येतात. त्याचबरोबर बाजरीसाठी आता हे झाले ज्वारी सॉरी बाजरी आणि कांद्यासाठी आठ नंबर. तर आता आठ बी आठ बी चा उपयोग तुम्ही साधारण साधारणतः याचा उपयोग तुम्ही करू शकतात. याचा उपयोग साधारणतः तुम्ही या मूग आणि ज्वारीसाठी करू शकता. त्याचप्रमाणे आता उडीद उडीद पेरण्यासाठी पण उपयोग करू शकतात. तर मित्रांनो याच्यामध्ये दोन प्रकार येतात, तर एकाला आठ खाचा येतात आणि एकाला दहा खाचा येतात. तर मित्रांनो याच्यामध्ये हे आहे आठ बी आणि आठ ए. तर मित्रांनो तुम्ही याचा पण उपयोग करू शकतात. तर बऱ्याचशा प्रमाणात तुम्हाला दाट आणि पातळ या दोन सिस्टीमवर अवलंबून असते. तर तुम्हाला जर दाट करायची असेल तर तुम्ही आठ बी वापरू शकतात आणि आठ ए पातळसाठी वापरू शकतात, कारण याला दहा खाचा आहे आणि याला आठ खाचा आहे. आठ खाचा म्हणजे बी कमी कमी टाकलं जातं आणि आठ दहा खात्याने बी जादा टाकलं जातं. तर मित्रांनो त्याचप्रमाणे स्पेशल तुम्ही जे काही मोठं बी असेल म्हणजे लसूण वगैरे याच्यासाठी हे स्पेशल रोटर कंपनी देते, याचा उपयोग करू शकतात तुम्ही. त्याचप्रमाणे याचा उपयोग तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे हे जे काय हे रोटर हे एक कंपनी देते. तर शेतकरी मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा काही रोटर विषयी अडचण असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकतात. त्यासाठी तुम्हाला मी माझा स्क्रीनवरती नंबर देतो, त्याला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. जय जवान जय किसान.